नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत 2 जून 2025 रोजी झालेल्या पेपर 1मधील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, जर अध्यापनाच्या चिंतनशील स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना रिकामी जागेच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. पर्याय आहे संपादनुक आहे, वास्तविक माहिती, सामान्यीकृत अंतर्दृष्टी, समस्या निराकरण क्षमता. पर्याय आहे 1 आणि 2, 1 आणि 3, 2 आणि 3, 1, 2 आणि 3. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1, 2 आणि 3. त्यानंतर बघू प्रश्न क्रमांक 2. कोणत्याही प्रकारच्या निर्णयाप्रत न घेता एखाद्या समस्येच्या उत्तराशी संबंधित विविध कल्पनांचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले आहे. शिक्षक यासाठी रिकामी जागा कार्यनीतीचा उपयोग करतील. पर्याय आहे नाट्यकरण आणि भूमिका पालन, प्रकल्प पर्यवेक्षित अभ्यास, बुद्धिमंथन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बुद्धिमंथन. प्रश्न क्रमांक 3, स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय प्रसारित करण्यासाठी समर्पित केलेल्या DTH चॅनलच्या समूहास दिलेले नाव आहे. दुसरं आहे स्वयंप्रभा. स्वयं हे ऑनलाईन मोक अभ्यासक्रम पुरविते, ज्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची तसेच क्रेडिट ट्रान्सफर करण्याची तरतूद आहे. या विधानाच्या संदर्भात विधान आहेत. एक बरोबर आहे मात्र 2 चूक आहे, 1 चूक आहे मात्र 2 बरोबर आहे, 1 व 2 दोन्ही बरोबर आहेत, 1 आणि 2 दोन्ही चूक आहेत. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 1 व 2 दोन्हीही बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 4, साकारिक मूल्यमापन रिकामी जागा स्वरूपाचे असते. पर्याय आहे निर्णयात्मक, विकासात्मक, नैदानिकात्मक, स्थान निश्चितीदर्शक. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, निर्णयात्मक. प्रश्न क्रमांक 5, CAIचे इंग्रजी दीर्घरूप रिकामी जागा असे आहे. पर्याय आहे computer assisted imitation, computer arrange installation, computer arrange induction, computer assistant instruction. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कम्प्युटर असिस्टेंट इन्स्ट्रक्शन. प्रश्न क्रमांक 6, रिकामी जागा हा संशोधन प्रकार नाही. पर्याय आहे वर्णनात्मक संशोधन, शोधात्मक संशोधन, कारणात्मक संशोधन, व्यक्तिनिष्ठ संशोधन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, व्यक्तिनिष्ठ संशोधन. प्रश्न क्रमांक 7, रिकामी जागा ही सिम्युलेशन सॉफ्टवेअरची संशोधनातील भूमिका आहे. पर्याय प्राथमिक डेटा गोळा करणे, प्रयोगासाठी आभासी मॉडेल तयार करणे, सर्वेक्षण आयोजन करणे, शोधनिबंध लिहिणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रयोगासाठी आभासी मॉडेल तयार करणे. प्रश्न क्रमांक 8. रिकामी जागा हे सकारात्मक आणि उत्तर सकारात्मक संशोधनाचे एक सामायिक उद्देश आहे. पर्याय आहे संशोधन प्रक्रियेमधून व्यक्तिसापेक्षता पूर्णतः काढून टाकणे, नवीन ज्ञानाचा शोध घेणे व इंद्रियगोचर घटनेला समजावून घेणे, वैयक्तिक मते आणि अनुभवजन्य पुराव्यातील विश्वास यांना प्राधान्य देणे, संशोधन प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा डेटा वापरणे टाळणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवीन ज्ञानाचा शोध घेणे व इंद्रियगोचर घटनेला समजावून घेणे. प्रश्न क्रमांक 9. शैक्षणिक लेखन आणि संदर्भासाठी DOI या शब्दाचा अर्थ रिकामी जागा असा आहे. पर्याय आहे स्वारस्य दस्तऐवज, माहिती निर्देशिका, डिजिटल ऑब्जेक्ट आयडेंटिफायर, डेटाबेस एकात्मीकरण. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डिजिटल ऑब्जेक्टिव्ह आयडेंटिफायर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10. प्रश्न रिकामी जागा हा शब्द इतरांच्या कल्पना, शब्द किंवा कार्यास श्रेय देण्यासाठी संशोधकाच्या नैतिक दायित्वाचा संदर्भ देण्यासाठी वापरतात. पर्याय आहे ऋणनिर्देशक, साहित्यिक चोरी, लेखकत्व, विशेषतः. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऋणनिर्देशक. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.